नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Chakarmani Lifeच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता चालू करणार आहोत आपण गणपती बाप्पाच्या आरती. प्रत्येक घरातील थोड्या थोड्या आरती बघूया आणि त्यांचे गणपती बाप्पा बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिल्याच घरात आपण आलेलो आहोत कैवल्य तांबेच्या घरी. आम्ही एवढेच आहोत, आमच्याकडे मंडळी कमी आहे, आमच्याकडे मंडळी कमी आहे, होय की नाही दा? आमच्याकडे प्रसादी मॉब भेटता. आम्ही सांग, आमचे वाचपी बघा, जुने जागते वाचपी होत. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदरा शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव चित गौरा गौरी गुमराज. प्रसादी प्रसादी कसं दाखवू, पहिलीच प्रसादी आहे. हो बाबाने आवाज गेलो वाटत खाली. अरे
आरती तुझे टाळ दाखव, तुझे टाळ दाखव, तुझे टाळ दाखव. काय आलं टाळाला दाखव.
कसं का तुटला तो?
तुटला दादूचा टाळ तुटला.
मिताली प्रसादी घ्या.
ये वहिनी, वहिनीच्या हातचं.
वहिनी तुका पण घ्या अगे ते का तो काय घेऊ सांग ना.
वहिनी घे, तू तुझ्याच हातचं टेस्ट कर.
अरे तो मोठ्याने मारला.
दादून टाळच तोडून टाकला.
पहिल्याच आरतेक सोड आमच्याकडे चला आता, आमच्याकडे चालू ठेव.
पहिल्याच दिवशी उद्घाटन. नरम झाले ते शंकरपाळ्या. ए मी आरती नाही घेतलोय, थांब.
काय करायचं?
आरती नाही घेतलंय मी, थांब.
चल आता आधी नंतर बाने आलेले आहेत आरतीला. आर्या आरू पण इला आरती का. नुरवे पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, जय देव जय देव गौरी गुमरा चंदनाची.
ओटी कुमकुम केशरा, हिरे जोडित मुकुट शोभतो बरा, झुन झुन पुरे चरणी घागरा. जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्रिनयना, दास रामाचा पाहे सदना, संकष्टी पावावे. प्रसादी घ्या, प्रसादी घ्या, आरत घ्या. आरूला दे, आरूला दे. बघा, सेकंड प्रसादी मोदक, उकडीचे मोदक. हा आहे चेतन तारले, हा आहे चेतन तारले, या वर्षीचे रनरअप चेतन तारलेची टीम. ह्यो आमचो गणपती. आज सगळ्यांचे गणपती दाखवणार नाही बान्या. पत्र्यार कोयलो बाजू.
गणपती बाप्पा
मोरया. करता वार्ता विघ्नाची, दुर्वे दुर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दर्शन मात्रे मन कामना.
भाऊ, मोदक खा. घेऊन या काशी, संकटे धावून या पावसी, दास विनवतो तुझ्या चरणा.
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता
हरता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जोडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरा. जय देव जय देव. जय देव जय देव. वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे
उद्या चढवूया तुका कमी करू.
काय अभिप्रसादी? शिरा. शिराची प्रसादी. मजाच मजा, पहिल्याच दिवशी मजा मजा, मजाच मजा, मजाच मजा. तात्याक दे शिरा, तात्याला दे शिरा. तू शिरा पूज हा, घाम पूज.
पूर्वी पूर्वी प्रेम
आदयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशोरा हिरे जडित
मुकुट शोभतो बरा, जुना जुना पुढे चरणी
कसे? रात्रीस खेळ चाले बुलबुट्या घाटीवरी.
एकदम एकदम सावकाश चला.
हे रात्रीस खेळ चाले बुलबुट्या घाटीवरी, पडले की डेंगावर.
थैसून थैसून गेलो.
पायी हळू हळू चाला बुकान.
त्याला हय मेरे मारू खूप होती पावडर.
तुमका नाही समजत, तुम्ही मारून घेऊ की नाही.
अरे आम्ही काय जमतो.
पडला होता ढेंगा वर डायरेक्ट. आणि किती जरा असुरा ना. हे चालू करा.
निलेश बाणे यांचा श्री गणेशा. वंदना
नको आता, नको आता, नको. इथे डुमकी आहे, आता वाजवून. मोठी डुमकी आहे, ते बघ, ते दादा, ते बघ, ते बघ तिकडे. हे घेणार आहेस तू?
येस.
दबलं आता.
नायका मागणे हे जय जय रघुवीर.
गणपती बाप्पा.
बोल मोरया. हे आरती.
पादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराचे. गौरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जोडित मुकुट शोभा शोभरा जुना जुना पुरे चरणी गागैया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.